Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
शहीदांच्या आरक्षणाच्या कोट्यावरून सुरू झालेलं आंदोलन आणि त्यानंतरचा उठाव यामुळं बांगलादेशमधील सरकार कोसळलंय. माजी पंतप्रधान sheikh hasina यांनी पदाचा राजीनामा देत त्या भारतात दाखल झाल्या आणि आता मोहम्मद युनुस हे बांगलादेशचे अंतरिम सरकारचे पंतप्रधान असू शकतात अशी चर्चा साधारणतः सुरू आहे. sheikh hasina यांचं पायउतार होणं, त्यांचं सरकार जाणं किंवा उठाव असेल, या सगळ्या गोष्टींची अनेक कारणं सांगितली जात आहेत. परंतु आता गेल्या काही दिवसांमधून बांगलादेशमध्ये जे आंदोलन सुरू होतं, जे विद्यार्थ्यांनी एक प्रकारे उठाव केला, त्या उठावाच्या मागून 3 चेहरे समोर आले. 3 विद्यार्थी, एक विद्यापीठ आणि या 3 विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने आंदोलन हाताळलं, आंदोलन मोठं केलं, त्यामुळं आता या 3 विद्यार्थ्यांची चर्चा रंगलेली आहे. आणि अनेक लोक या 3 विद्यार्थ्यांमुळंच बांगलादेशमध्ये उठाव झाला, बंडखोरी झाली, सत्तांतर झालं, तख्ता पलट झालं असं सांगतायत. ते विद्यार्थी कोण आहेत, त्यांनी कशा पद्धतीने उठाव केला, कशा पद्धतीने त्यांनी आंदोलन हाताळलं, हे सगळं आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai Takमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्या वेळेला बांगलादेशमध्ये शहीदांच्या आरक्षणाचा कोटा लागू झाला त्यानंतर बांगलादेशमध्ये 2018 पासून सातत्याने आंदोलनं होत होती आणि 2018 पासून तर आतापर्यंत 3 चेहरे होते, जे 3 विद्यार्थी होते जे ढाका विद्यापीठामध्ये शिकत होते. त्यातला पहिला विद्यार्थी होता नाहिद इस्लाम. हा चेहरा अत्यंत निर्णायक ठरला. याला ज्या पद्धतीने पोलिसांनी अटक केली, ज्या पद्धतीने यासोबत वागणूक केली, बेशुद्ध अवस्थेत ज्या पद्धतीने तो पुलाखाली सापडला, त्यानंतर बांगलादेशमध्ये जी आंदोलनं होती ती अधिक प्रखर बनली, धारदार बनली आणि परिणामी sheikh hasina यांना त्यांची खुर्ची सोडावी लागली. ढाका विद्यापीठाचा हा विद्यार्थी आहे नाहिद इस्लाम, जो पहिला विद्यार्थी आहे. याने संपूर्ण आंदोलन जे विद्यार्थ्यांचं होतं ते संपूर्ण बांगलादेशमध्ये पॅन बांगलादेश ते कॉर्डिनेट केलेलं होतं. कुठे आंदोलन करायचं, कशा पद्धतीने आंदोलकांना तिथं पोहोचवायचं, कशा पद्धतीच्या घोषणा असतील, कशा पद्धतीने अशा शांतता पूर्वक कशा पद्धतीने स्लोगन लिहिले जातील, या सगळ्या पद्धतीचे प्लॅनिंग, आंदोलनाचा का स्थळ, का तिथे कुठले नेते येतील, ह्याबाबतचं प्लॅनिंग हे नाहिद इस्लामने केलेलं होतं. 19 जुलैला पहिल्यांदाच 25 ते 30 लोकांनी त्याला त्याच्या राहत्या घरातून त्याला अटक केली, एक प्रकारे त्याचं अपहरण केलं आणि ज्यावेळेस तो अटकेत होता किंवा कोठडीत होता त्यावेळेस पोलिसांनी किंवा ज्या लोकांनी त्याला उचललं त्यांनी त्याची अमानुषपणे छळवणूक केल्याचा आरोप करण्यात आलेला होता. याचं कारण तो एका पुलाखाली हा बेशुद्ध अवस्थेत आढळला आणि त्यानंतर लोकांनी त्याला बघितलं, त्याची अवस्था बघितली, त्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये आणखी रोष पसरला आणि आंदोलनाला आणखी मोठी धार मिळाली. त्याचबरोबर ज्यावेळेस त्याला बेशुद्ध अवस्थेतून उचलून आंदोलकांनी दवाखान्यात नेलं, उपचार त्याच्यावरती सुरू झाले, तेव्हासुद्धा पुन्हा एकदा त्याचं अपहरण करण्यात आलं आणि हेच ट्रिगर पॉईंट ठरलं आणि नाहिद इस्लाम ह्याच्यामुळं सुद्धा आंदोलन ढाक्यामध्ये वाढत गेलं. दुसरा जो चेहरा आहे तो आहे आसिफ महमूद. आसिफ महमूद हा बांगलादेशमधील ढाका विद्यापीठाच्या लँग्वेज स्टडीजचा विद्यार्थी आहे. जून महिन्यापासून तो सातत्याने आंदोलनामध्ये सक्रिय झालेला होता. विद्यार्थ्यांमध्ये जाऊन जनजागरण मोहीम करणे, sheikh hasina यांची धोरणं कशा पद्धतीने देशासाठी विघातक आहेत असं लोकांमध्ये जाऊन स्पष्टपणे सांगणे. 26 जुलैला डिटेक्टिव्ह ब्रांचने त्याला अटक केलेली होती, जी बांगलादेशली अत्यंत महत्त्वाची ब्रांच मानली जाते. कोठडीवेळी पोलिसांनी त्याला मारहाण केल्याचा आरोपही त्याच्यावरती करण्यात आलेला होता आणि याच्या तब्येतीचे आणि याच्या शरीराचे जिथं जिथं त्याला फटके पडले किंवा पोलिसांनी ज्या पद्धतीने त्याला मारहाण केली याचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले आणि त्यानंतर सुद्धा विद्यार्थ्यांनी रोष व्यक्त करत रस्त्यावर उतरणं पसंत केलं. आणि तिसरा आणि महत्त्वाचा जो चेहरा होता तो म्हणजे अबू बकर मुजुमदार. अबू बकर मुजुमदार हा सुद्धा ढाका विद्यापीठातल्या भूगोल डिपार्टमेंटचा विद्यार्थी होता, तिथे तो शिकत होता आणि ज्या वेळेला शहीदांच्या कोट्यांच्या आरक्षणाचा मुद्दा उपस्थित झाला त्यावेळेस अबू बकरने विद्यापीठामध्ये स्टुडंट अगेन्स्ट डिस्क्रिमिनेशन ही चळवळ सुरू केली आणि याच चळवळीमुळे देशभरातला विद्यार्थी हा एका छत्राखाली आला आणि त्या माध्यमातून त्यांनी आंदोलन केलं. ज्या वेळेला बांगलादेशमधील हायकोर्टने आरक्षणाच्या बद्दलचा निर्णय दिलेला होता तेव्हापासून हा स्टुडंट अगेन्स्ट डिस्क्रिमिनेशन या चळवळीच्या माध्यमातून बांगलादेशमधल्या अनेक भागांचा दौरा करत होता, विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती निर्माण करत होता की हे आरक्षण कशा पद्धतीने युवकांसाठी धोकादायक आहे, कशा पद्धतीने आपल्या नोकऱ्या खाऊ शकतं याबाबत तो लोकांना जाऊन सांगत होता. तर आता sheikh hasina यांचं सरकार पडलेलं असलं तरी सुद्धा हे जे तीन चेहरे त्यांच्या सरकार पाडण्यासाठी कारणीभूत ठरले हे आता आपण बघितले. मोहम्मद युनुस हे बांगलादेशचे कदाचित पुढचे पंतप्रधान असू शकतात. पुढच्या 3 महिन्यांच्या काळात बांगलादेशमध्ये निवडणूक होणार आहेत, त्यामुळं निवडणुकीत काय होईल हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.